नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
आज आपण इथे घ्यायला आलेलो आहोत, पण धारावी पण घशात पाहिजे, मुंबई सगळी जी पाहिजे आपल्याला. आपण पाहत असाल अदानीच्या घशात मला वाटतं वीस भूखंड, जवळपास एक हजार बासष्ट एकर मुंबईचे फुकटात आपण अदानीला देतोय का? तर नाही, धारावीचा पुनर्विकास करायचा आहे. पण धारावीच्या तीनशे साडेतीनशे एकरचा पुनर्विकास करत असताना धारावीची जी जनता आहे, धारावीचे जे नागरिक आहेत, जे इथे समोर माझ्या बसलेले आहेत, तुमचा पुनर्विकास करत असताना अदानीला तुमचा पुनर्विकास नकोय तर स्वतःचा विकास करून घेतला पाहिजे. आणि अदानीला जगातले सर्वात जास्ती पैसे असलेले जे लोक आहेत, आहेत त्या यादीत आहेत, अजून किती पैसे माहीत पाहिजेत मला माहीत नाही, घ्या जगातले पैसे सगळे, पण ते सगळं करत असताना स्वतःचा बँक अकाउंट भरत असताना आमच्या धारावीकरांना तुम्ही इथून बाहेर काढू शकणार नाही. म्हणून आज आम्ही इथे सगळे महाविकास आघाडीचे पक्ष एकत्र आलेलो आहोत. तुम्हाला आश्वासन देत आहे मी, कुठच्याही परिस्थितीत आपण धारावीकरांना हात लावू देणार नाही. पुनर्विकास पाहिजे, पण आम्हाला धारावीचा पुनर्विकास पाहिजे, अदानी समूहाचा विकास नको, आम्हाला धारावीकरांचा विकास पाहिजे. इथे ज्या इमारती होतील त्या धारावीकरांच्याच इमारती होतील, हा विश्वास आम्हाला सरकारकडून पाहिजे. पण कुठे थांबायचं कळत नाही सरकारला, कारण सरकारचा भाजपचा मालक कोण आहे? भाजपचे मालक कोण आहेत? खरे मालक ऐकू नाही आलं? मिंदेंचे खरे मालक कोण आहेत? या सरकार खोके सरकारचे खरे मालक कोण आहेत? आणि मग मालकाला कोणी नाही बोलू शकतं का? नाही बोलू शकत. मालकाला होय राजाच बोलायला लागतं. आणि म्हणून जे काही मागत चालले, जे काही मागत चालले ते देत चालले त्यांना. काल परवाकडे उद्धव साहेबांनी एक मागणी केली की चला तुम्हाला ट्रान्झिट कॅम्पस बांधायची ना धारावीची, वांद्रा रेक्लेमेशन इथे एम एस आर डी सीचा तीस एकरचा प्लॉट आहे, समुद्राच्या समोर आहे, तो भूखंड घ्या आणि तिथे आमच्या धारावीकरांना ट्रान्झिट बांधून द्या. हिंमत असेल तर करून दाखवा, ते करून दाखवा. पण आमच्यात हिंमत आहे, आमच्यात धमक आहे, आपलं सरकार येणारच आहे ह्या नोव्हेंबरमध्ये. एक तर काल आपण पाहिलं असेल, काल आपण पाहिलं असेल हरियाणाची निवडणूक लावली, जम्मू काश्मीरची निवडणूक लावली, पण भाजपच्या निवडणूक कार्यालयातून चालणारे जे निवडणूक आयोग आहे त्यांना महाराष्ट्राची निवडणूक लावण्याची परवानगी अजून भाजपने दिलेली नाहीये. एवढी भीती भाजपच्या मनात आहे, एवढी भीती खोके सरकारच्या मनात आहे, एवढी भीती अलिबाबा और चालीस चोरच्या मनात आहे. कारण त्यांना निवडणुकीला सामोरी जायच्या आधी पहिलं पंधरा लाखापासून ज्यांनी सुरुवात केली होती, आता पंधराशे बद्दल बोलत आहेत, ते पंधराशे महिलांना देण्याचे आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा, आमदारांना पन्नास खोके आणि महिलांना पंधराशे.
काय आहे का ताळमेळ? काही नाहीये. पण पंधरा लाखापासून सुरुवात केली होती दोन हजार चौदा मध्ये, दोन हजार चोवीस मध्ये पंधराशे बद्दल बोलायला लागलेले आहेत. बरं, आता काय सांगतायत, आमचं सरकार पुन्हा आणून द्या आणि म्हणून मग आम्ही वाढीव देऊ. चला, हिंमत असेल तर आत्तापासून वाढीव द्यायला सुरुवात करा. आमचं सरकार आम्ही देणार म्हणजे देणारच आहे. पण मुंबई लुटायची, महाराष्ट्र लुटायचा, संपूर्ण मुंबई पिळून टाकायची, पैसे काढायचे आणि निवडणूक आता घ्यायची नाही. कारण निवडणूक घेण्याच्या आधी हे पंधरा लाख बोलणारे पंधराशे खात्यात देणार. निवडणूक घेण्याच्या आधी आपल्या समाजामध्ये धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करणार, हिंदू मुस्लिममध्ये वाद निर्माण करणार, दंगल लावणार, आपल्या जातींमध्ये वाद निर्माण करणार. म्हणजे हिंदू मुस्लिम भांडतायत, मराठीमध्ये भांडतायत, बिल्डिंग बिल्डिंगमध्ये भांडतायत, शेजार शेजारमध्ये भांडतायत, चाळींमध्ये भांडतायत. हे सगळं भांडण करून, भांडण निर्माण करून, वाद निर्माण करून भाजपला जे जिंकण्याचा प्रयत्न आहे भाजपचा, मी आज तुम्हाला लिहून देतोय, कितीही भांडण निर्माण करण्याचा प्रयत्न करा, कितीही वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करा, हा महाराष्ट्र आहे, तुम्हाला झुकणार नाही, तुमच्यासमोर झुकणार नाही, वादात पडणार नाही. महाविकास आघाडीचं सरकार बसवल्याशिवाय आता थांबणार नाही, असा हा महाराष्ट्र आहे. आणि आत्ताच तुम्हाला सांगत आहे, आपलं सरकार जे येत आहे नोव्हेंबरमध्ये, ज्या मिनिटाला निवडणुका लागतील आपलं सरकार बसेल, आपला मुख्यमंत्री बसेल. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर धारावीकरांना आज मी इथे आदित्य रश्मी उद्धव ठाकरे म्हणून शब्द देतोय की तीनशे स्क्वेअर फूट नाही तर पाचशे स्क्वेअर फुटाचं घर मिळालंच पाहिजे. आणि जर होत नसेल तर हे टेंडर रद्द करा आणि नवीन टेंडर करा, पण पाचशे स्क्वेअर फूट मिळालंच पाहिजे, हे महाविकास आघाडीने ठरवलेलं आहे. जो पुनर्विकास होईल, ह्या पुनर्विकासामध्ये आपल्याला प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे. पात्र अपात्र नाही तर धारावीतला प्रत्येक व्यक्ती हा पात्रच ठरला पाहिजे, हे महाविकास आघाडीचं काम असेल. तिसरी गोष्ट, मी मध्यंतरी विधानसभेत देखील मागणी मागणी केली होती आणि विधान भवनात जी मागणी केली होती की मुंबईत अनेक अशा झोपडपट्टी आहेत जिथे ग्राउंड फ्लोअरला तर आहेच आपली, पण वरती ground plus one, ground plus two बहुमजली जी झोपडपट्टी झालेली आहे, आता आपल्याला विचार करायला लागेल की त्यांना पण पात्र ठरवायलाच लागेल. त्यांचा देखील विचार करणं आज गरजेचं आहे आणि तो देखील निर्णय महाविकास आघाडी सरकार घेणार, संपूर्ण मुंबईसाठी घेणार. अनेक वर्ष हा विकास रखडलेला आहे. माझ्या मतदारसंघात असेल, मुंबईत संपूर्ण आपण पाहतोय. मध्यंतरी निवडणुकीच्या आधी पियुष गोयल साहेब जे आता खासदार बनलेले आहेत, मंत्री बनलेत, त्यांनी सांगितलं होतं की माझं स्लम स्वप्न आहे स्लम फ्री मुंबईचं. पण फरक बघा, जे माझ्या आजोबांनी वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्वप्न बघितलं होतं स्लम फ्री मुंबईचं, ते असं होतं की जे आपले झोपडपट्टी धारक आहेत, जे आज आपल्या वस्त्यांमध्ये राहतात, स्लम सोसायटीमध्ये राहतात, त्यांना तिकडच्या तिकडे फुकटमध्ये घरं, मोफत घरं मिळाली पाहिजेत. पण पियुष गोयल साहेबांचं स्वप्न हे आहे की सगळ्या आपल्या झोपडपट्ट्यांना मुंबईतून हलवायचं आणि जे मुंबईच्या आजूबाजूला मिठाघर आहेत ना तिथे टाकायचं. म्हणजे मुलुंडचं मिठागर असेल, कांजूरमार्ग असेल, वसई विरार असेल, माहुल गाव असेल.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.